बटाव ऑनलाईन ग्राहक सेवा केंद्र अर्जंट पासपोर्ट फोटो काढून मिळेल ठिकाण अमरधाम रोड विक्रांती हॉटेल समोर येवला बटाव फोटो स्टुडिओ महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनीच्या वतीने सर्वत्र विद्युत सुरक्षा सप्ताह साजरा करण्यात येत असून यावेळी लासलगाव येथील महावितरणाच्या वतीने विद्युत सुरक्षा सप्ताह अंतर्गत विद्युत सुरक्षेचे नियम पाळा विद्युत वीज अपघात टाळा यासह विविध प्रकारचे संदेश देत जनजागृती रॅली काढण्यात आली सदर रॅली लासलगाव उपविभागीय कार्यालय येथून सुरू होऊन लासलगाव शहरामधून जाऊन लासलगाव शहर कक्ष कार्यालय कमलाकर टॉकीज येथे संपा समाप्त झाली जनजागृती रॅलीमध्ये लासलगाव उपस उपविभागातील सर्व महावितरणाचे अधिकारी कर्मचारी बाह्यस्त्रोत कर्मचारी सुरक्षारक्षक मोठ्या संख्येने सहभागी झाले Terus kami sudah mengakui pekerjaan-pekerjaan yang telah sudah maafkan. Amca maafkan kompetensi habis-habis, warga pendidikan ini terlalu महावितरण कंपनी एक शून्य आर्थिक संकल्पना ही सोबत घेऊन या जून महिन्याच्या पहिल्या आठवड्यात एक जून ते सहा जून दरम्यान एक वीज सुरक्षा सप्ताह आयोजित केलेला आहे त्याचाच एक भाग म्हणून वासगीव उपविभागाने सर्व अधिकारी व कर्मचारी यांना सोबत घेऊन एक वासगाव शहरातून वीज सुरक्षा रॅली काढून ग्राहकांमध्ये एक जनजागृती निर्माण करण्याचा प्रयत्न केला आहे सदर सप्ताहाचा भाग म्हणून उद्या उद्या आम्ही शालेय विद्यार्थ्यांसाठी क्षेत्रकला व निबंध स्पर्धा आयोजित केली आहे सदर स्पर्धा ही विंचूर कर्मवीर भाऊराव पाटील विद्यालय येथे आयोजित केलेली आहे तरी हा सर्व स्वतः ग्राहकांनी एक सुरक्षेविषयी कसा कायद्याचा ठरेल यासाठी लागव आम्ही सर्व मालकरण अधिकारी व कर्मचारी प्रयत्नशील आहोत